जनसामान्यांचा निर्भीड निपक्ष बुलंद आवाज आवाज जनता thanedar news.
जनसामान्यांचा निर्भीड, निपक्ष, बुलंद Janta thanedar News.
फर्ग्युसन महविद्यालय पुणे येथील पुस्तक प्रदर्शनास भरपूर प्रतिसाद. बातमी बघणार आहोत जनता ठाणेदार न्यूजच्या माध्यमातून. पुणे येथील फर्ग्युसन महविद्यालय पुणे येथे दिनांक सोळा डिसेंबर ते चोवीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत सुरू झालेले पुस्तक महोत्सवास पुणे व गावगावातील नागरिक, ज्येष्ठ नागरिक, मुले व वाचकांचा भरभरून प्रतिसाद मिळत आहे. या पुस्तकाचे प्रदर्शन पाहण्यासाठी अनेक पुस्तक प्रेमींनी भेट दिल्या व खरेदी केले. तसेच सुमारे बावीस भाषेतील बारा लाखापेक्षा जास्त पुस्तके या प्रदर्शनात आपणास पाहावयास मिळणार आहे. येथे आपणास खास आकर्षण म्हणजे प्रसिद्ध व्यक्तींना भेटण्याची संधी, साहित्यिक चर्चा, सर्व भाषेतील पुस्तके उपलब्ध, सांस्कृतिक कार्यक्रम, प्रतिभावान युवकांसाठी स्पर्धा, छत्रपती शिवाजी महाराज विषयक प्रदर्शन व सर्वांसाठी पुस्तके या प्रदर्शनात आपणास पाहावयास मिळत आहे. असे भव्य पुस्तक प्रदर्शनास आपण अवश्य भेट द्यावी. जनता ठाणेदार न्यूज वृत्तसंस्था पुणे, प्रतिनिधी चंद्रकांत महाले.
पुस्तक न्यास आयोजित पुस्तक मेळ्यामध्ये भारतीय विचार साधनेच्या या विक्री केंद्राला संप- संपूर्ण समाजाची अत्यंत चांगल्या पद्धतीचा आम्हाला रिस्पॉन्स मिळत आहे. विशेषतः बाल, तरुण आणि त्या संदर्भातली जी वरिष्ठ मंडळी आहेत त्यांचेही इथं भेट देणं सुरू झालेलं आहे. या संपूर्ण पुस्तक मेळ्याचं ज्यांनी आयोजन केलं आहे ते राजेशजी पांडे यांचं मी अत्यंत धन्यवाद देतो. हा विचारांचा ठेवा आपल्या समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम हे सर्व मंडळी.